delhi vidhansabha निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. दिल्लीत 5 फेब्रुवारीला एकाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. 8 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेचा निकाल लागणार आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. दिल्ली विधानसभा निवडणुका संदर्भातली आताची ही महत्त्वाची अपडेट. 8 फेब्रुवारीला निकाल लागणार असल्याची माहिती. 5 फेब्रुवारीला एकाच टप्प्यात दिल्लीमध्ये मतदान पार पडेल. त्यामुळे अनेक नेत्यांची खरं तर प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. 8 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेचा निकाल लागेल तर 5 फेब्रुवारीला मतदान प्रक्रिया पार पडेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, दिल्ली विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. 5 फेब्रुवारीला एकाच टप्प्यात हे मतदान होणार आहे.
delhi vidhansabha निवडणुकीच्या संदर्भात सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद सुरू आहे आणि त्यामध्ये दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक समोर आलेलं आहे. 5 फेब्रुवारीला या ठिकाणी मतदान होईल आणि 8 फेब्रुवारीला निकाल लागणार आहे. साधारण दिल्लीमध्ये मतदान करणाऱ्यासाठी मतदानासाठी 33,000 बूथ जे आहे ते तयार करण्यात आलेले आहे. एकूण जर विचार केला तर त्या सगळ्यामध्ये राजधानी दिल्लीमध्ये 33,000 बूथावरती 83,049 लाख पुरुष जे आहेत या ठिकाणी 83 कोटी 83 लाख जे आहेत पुरुष मतदान करतील, 79 लाख महिला वोटर्स आहेत आणि 830 हे तृतीयपंथी आहेत. तर एकंदरीत जर पाहिलं तर साधारणपणे आजची पत्रकार परिषद ही केंद्रीय निवडणूक आयुक्त जे आहेत राजीव कुमार यांची शेवटची पत्रकार परिषद होती आणि नेहमीच्या त्यांच्या शायराना अंदाजामध्ये त्यांनी आज सुरुवात केली. कर सके इकरार तो कोई बात नहीं, मेरी वफा का इन्हें एतबार तो है, शिकायत भले ही हो मगर सुनना सहना सुलझना हमारी आदत है. ही शायरी सांगण्याचा उद्देश त्यांचा असा होता की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्यावरती म्हणजे खास करून केंद्रीय निवडणूक आयोगावरती मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते.
हो नक्कीच शिवाजी, खरं तर या निवडणुकीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे.
आणि
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं सध्या म्हणणं समोर येतोय. महाराष्ट्रातल्या निवडणूक आक्षेपावर आयोगानं उत्तर दिलं. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही हे सुप्रीम कोर्टाकडूनही स्पष्ट झालंय. मतदानाची टक्केवारी 6.30 6:30 वाजता सांगणं कठीण असल्याचं आयोगाचं म्हणणं. ईव्हीएम वरील आयोग निवडणूक आयोगानं आता फेटाळलेत. महत्त्वाचे अपडेट आपण ही पाहू शकतो. निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे, ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही असं महत्त्वाचं वक्तव्य निवडणूक आयोगानं केलं आहे.
11:30 बजे, 11:45 बजे रात को फिर एक रिलीज करना शुरू किया प्रेस का, ताकि ये भी ना रहे कि अगले दिन क्या हुआ, पहले दिन क्यों नहीं बताया, हमने उस दिन रात को करना शुरू किया। अब कहा जा रहा है कि 6 बजे बता दीजिए, 6 बजे पोलिंग स्टेशन बंद करें, 6 बजे मशीन को जमा करें, या 6 बजे पहले सबसे पहले ये बताएं कि क्या हुआ। Therefore this gap is a very very procedural inbuilt gap. It will always remain, so there is nothing wrong in it.